अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, लवकरच आता गुढीपाडवा हा सण येणार आहे. सगळ्यांना माहिती आहे की आता आपल्या येत्या 9 एप्रिल 2024 येत्या मंगळवारी गुढीपाडवा म्हणजेच चैत्र प्रतिपदा हा महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा म्हणून हा सण ओळखला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीतला आपण म्हणतो ना की नवीन वर्ष हे 1 जानेवारीला सुरुवात होत असते, तसं हिंदू संस्कृती म्हणजेच मराठी वर्ष हे आपलं गुढीपाडवा म्हणजेच चैत्र प्रतिपदेपासून म्हणजेच आपलं जे पहिला महिना मराठी वर्षातील पहिला महिना जो आहे तो चैत्र महिना, त्या चैत्र महिन्यातला पहिला सण जो आहे तो गुढीपाडवा या दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते. हिंदू संस्कृतीतला हा सगळ्यात मोठा सण मानला जातो आणि मराठी महिना सुद्धा म्हणजे जो आहे तो या दिवशी चालू होत असतो. तर आपल्या विशेष वर्षातले जे 4 विशेष मुहूर्त आहे, प्रमुख मुहूर्त आहे, त्याच्यापैकी हा एक विशेष मुहूर्त मानला जातो. आणि चैत्र प्रतिपदेपासून म्हणजेच गुढीपाडव्यापासूनच वसंत ऋतूला सुद्धा सुरुवात होत असते. आणि सगळ्यांना माहिती असेल की गुढीपाडवा हे जे दोन शब्द आहे गुढीपाडवा, गुढी म्हणजे काय तर स्वातंत्र्याची ध्वजा आणि पाडवा म्हणजे विजय ध्वज, ह्याचा असा अर्थ होतो. आणि याच दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली होती, जग निर्माण केलं होतं. त्याचबरोबर याच दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांनी 14 वर्षाचा वनवास संपवून आणि रावणाचा वध करून ते अयोध्या नगरीमध्ये परत आले होते. आणि त्या निमित्ताने घरोघरी दारोदारी तोरण ध्वजा म्हणजे गुढी जी आहे ती उभारून आनंद साजरा करण्याची प्रथा ही निर्माण झाली. तर अशा प्रकारे गुढीपाडवा हा आपला हिंदू संस्कृतीतला मराठी वर्षातला नवीन वर्षातला हा पहिला सण आहे, मोठा सण आहे. त्याच्यामुळे आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी काही प्रमुख म्हणजे विशेष सेवा करायची आहे, तर ती सेवा म्हणजे धनधान्य समृद्धीकारक तोडगा या दिवशी आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी हा तोडगा आहे. जेव्हापासून मी या सेवेमध्ये आहे तेव्हापासून तरी हा तोडगा करत आलेली आहे आणि मागच्या वर्षी सुद्धा मी हा केलेला आहेच. म्हणजेच जेव्हा मी या नवीन घरामध्ये आले तेव्हापासून मला वाटते 2 वर्ष झाली हा मी तोडगा इथे सुद्धा केलेला आहे, नवीन घरामध्ये सुद्धा, आणि या वर्षी सुद्धा करणार आहे. आणि तुम्हाला ती माहिती मी शेअर करणार आहे याच्या व्हिडिओमध्ये, कारण की खूप प्रभावीकारक हा तोडगा आहे. तो तोडगा कुठे मिळणार आहे, तो तोडगा कसा करायचा आहे, ते तोडगा कसा आपल्याला त्याच्यावर काय सेवा करायची आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे, तोडगा आहे. नक्कीच ही माहिती चुकवू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी अजून चॅनलवरती नसतील किंवा तोंडावाटे का होईना आपली ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर केंद्रात जाऊन ते हा तोडगा आणू शकतील आणि त्यावर ते सेवा करू शकतील. तर त्याच्यामुळेच हा मी जो व्हिडिओ आहे तो लवकर करते आहे, कारण की 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे आणि आज आहे 2 एप्रिल. तर आज 2 एप्रिल, त्याच्यामुळेच आज मी तुम्हाला लवकर हा व्हिडिओ शेअर करते, जेणेकरून तुम्ही हा जो तोडगा आहे तर तुम्ही तुमच्या जवळच्या स्वामी dindori प्रणित swami samartha जे केंद्र आहे त्या शॉपवरून तुम्ही हा आणू शकता. आणि ज्यांच्या गावात केंद्र नाही आहे, ज्यांना हा तोडगा नाही मिळू शकत, त्यांना सुद्धा मी पर्याय सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की गुढीपाडवा हा मराठी संस्कृतीचा सगळ्यात मोठा सण. पण या दिवशी आपण तर गुढी जर उभारत असतो, गुढीची पूजा करतो, सगळ्या गोष्टी करतो, पूर्णावरणाचा नैवेद्य सुद्धा करत असतो, स्वयंपाक करत असतो. पण या दिवशी आपल्याला एक तोडगा करायचा आहे, तो धनधान्य समृद्धीकारक तोडगा आहे. म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये सदैव वर्षभर धनधान्याची कमतरता भासू नये. आपल्या घरामध्ये कुठल्या प्रकारचा आजारपण एखादी व्यक्ती असेल किंवा आजारी असेल तर तिचा आजारपण पूर्णपणे बरे व्हावे ती व्यक्ती, किंवा कुठल्याही प्रकारचं गंभीर आजारपण कुठल्याही घरातल्या व्यक्तींना होऊ नये. घरामध्ये कुठली वाईट बाधा, संकट किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू नये असं जर वाटत असेल तर नक्कीच हा तोडगा आवर्जून करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तोडग्यामुळे तुमच्या घरामध्ये <clears throat> वर्षभर कुठल्याही प्रकारची आर्थिक समस्या निर्माण होणार नाही, धनधान्याची कमतरता भासणार नाही. 100 नाही 1000% तुम्हाला मी गॅरंटी देते, कारण की स्वतः हा तोडगा मी करत आलेली आहे, अनुभव घेत आलेली आहे. खरं सांगते, खूप खूप प्रभावी उपाय आहे. आणि माझा जो काही तोडगा म्हणजे मी ज्यावेळेस नवीन घरात आल्यावरती ज्यावेळेस हा तोडगा केला होता त्याचा सुद्धा मी तुम्हाला अनुभव सांगते. सुरुवातीला ज्यावेळेस मी हा तोडगा केला आणि तो तोडगा करून मी ज्यावेळेस तो तोडगा मी म्हणजे तिथे लावला, तो म्हणजे घरामध्ये जिथे लावायचा असतो तर तिथे लावल्यानंतर तो तोडगा ह्या वास्तूमध्ये आला, नवीन वास्तूमध्ये आल्यावरती तो 1 का 2 महिन्यामध्येच तो तोडगा खराब झाला. का? कारण की घरामध्ये जी काही वाईट शक्ती होती, नवीन घरामध्ये म्हणतो ना आपण, नवीन वास्तूमध्ये काय कसं बांधलेलं असतं आपल्याला माहिती नसतं, तर जी काही वास्तू दोष होता, वास्तू जी मध्ये जी काही वाईट शक्ती होती, नकारात्मक शक्ती होती, त्या तोडग्याने पूर्ण ती घेतली खेचून आणि तो तोडगा 1 ते 2 महिन्यामध्येच तो खराब झाला. मला सुद्धा थोडासा टेन्शन आलं की कसं काय हा तोडगा खराब झाला, काही वाईट तर नाही होणार ना, खूप टेन्शन आलं होतं. पण नंतर तो तोडगा मी प्रवाह म्हणजे नदीमध्ये प्रवाहात विसर्जन करून टाकला लगेच. तो केल्यानंतर जसं दुसरं वर्ष चालू झालं माझं नवीन घरामध्ये, तेव्हा मी परत हा तोडगा केला. पण तेव्हा ज्यावेळेस मी हा तोडगा केला त्यावेळेस जो तोडगा आहे तो तोडगा माझा वर्षभर टिकला, त्या तोडग्याला काही सुद्धा झालेलं नाही. मी तुम्हाला तो तोडगा माझा जिथे घरामध्ये लावला आहे त्याचा तुम्हाला थोडासा इथे स्क्रीनवरती तुम्हाला फोटो लावून दाखवेल, म्हणजे पिक करेल, तुम्हाला कळेल की तो तोडगा मी लावलेला आहे वर्षभर, त्याला काही सुद्धा झालेलं नाही. तो जसा तसा तोडगा तिथे आहे केलेला, सेवा करून अडकवला आहे तसाच तो तोडगा तिथे आहे. म्हणजे विचार करा, पहिल्या वर्षी नवीन वास्तूमध्ये मी ज्यावेळेस तोडगा हा केला, मग तुमच्यासोबत पण ही घटना म्हणजे होऊ शकतं. हा तोडगा केल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तुमच्या घरामध्ये हा तोडगा तर नक्कीच तो सुरुवातीला लवकर खराब होईल, पण तो खराब झाला की नदीच्या प्रवाहामध्ये पाण्यामध्ये विसर्जन करून द्या. आणि जसं तुम्ही दुसऱ्या वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी ज्यावेळेस हा तोडगा कराल, बघा तो तोडगा खराब होणार नाही. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुमच्यासोबत पण शेअर करते आहे की तुमचीही नवीन वास्तू असेल, तुमच्या पण घरामध्ये सततचं आजारपण, किरकिर, भांडण, आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा, ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या समस्या नक्कीच ह्या तोडग्यामुळे पूर्णपणे संपून जाणार आहे. तर आता जास्त वेळ घेत नाही आणि तोडगा सांगायला सुरुवात करते. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगते की आता तोडगा काय आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या जवळच्या dindori प्रणित स्वामी समर्थाचे केंद्र आहे, त्या केंद्रामध्ये शॉपवरती जाऊन तुम्हाला असा तोडगा मिळतो. हा असा आता इथे मी थोडं फाडलेलं आहे, फोडून घेतलं आहे. इथे दिलेलं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला धनधान्य प्राप्तिकारक सेवा, धनधान्य प्राप्तिकारक सेवा अशी हा पाऊच तुम्हाला केंद्रामध्ये मिळेल. ह्या जो तोडगा आहे तो हे बघा 42 रुपयाला आहे. पूर्ण किंमत वगैरे सगळं दाखवते आहे. कालच मी हा तोडगा आणला आहे, लगेच त्यातलं साहित्य वगैरे हे करून तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर असं हा मी ह्याच्यामध्ये एक पिवळ्या कलरची अशी पोटली असते, हे बघा, सगळी सुविधा करून दिलेली आहे परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला. dindori वरून हे सगळं साहित्य येत असतं आपल्या केंद्रांमध्ये. तर बघा सगळी सोय, काहीच करायची गरज नाही तुम्हाला, सगळी सोय करून दिली आहे. अशी ही पिशवी असते, हा बांधायचा असतो तोडगा, याच्यामध्ये सर्व साहित्य दिलेलं असतं. याच्यामध्ये काय साहित्य ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पुढे दाखवणार सुद्धा आहे. तर अशा प्रकारे ही अशी पोटली असते. ह्या पोटलीवरती आपल्याला, ह्याला म्हणतात धनधान्य समृद्धिकारक तोडगा. हा तोडगा आणि अजून एक तोडगा आहे तो सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, जो प्रवेशद्वारावरती लावायचा असतो. हा आपल्या घरात लावायचा आहे आणि दुसरा जो आहे तो प्रवेशद्वारावर लावायचा आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही साहित्य आहे ते अतिशय प्रभावकारी साहित्य आहे. फक्त 42 रुपयामध्ये तुम्हाला परमपूज्य गुरुमाऊलींनी एवढी सुविधा करून दिलेली आहे. आणि या एका तोडग्यामुळे आयुष्य म्हणजे वर्षभर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता घरामध्ये भासणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे साहित्य ते तुम्हाला आधी सांगते. तुम्हाला कळालं असेल की सुरुवातीला की हा तोडगा का करायचा आहे. आता तुम्हाला मी सांगते की याच्यामध्ये काय साहित्य दिलेलं आहे. तर आपल्या सर्वप्रथम ज्या ताईंनी दादांनी मागच्या वर्षी हा तोडगा केलेला आहे गुढीपाडव्याचा, त्यांनी या वर्षी गुढीपाडव्याच्या सकाळी सकाळी लवकरच हा तोडगा, जुना तोडगा काढून घ्यायचा आहे प्रवेशद्वारावरचा आणि ईशान आपल्या ज्या घरातला जो हा केलेला तोडगा तो काढून घ्यायचा आणि तो नदीमध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे, विसर्जन करून द्यायचा आहे आणि हा नवीन तोडग्याची सेवा आपल्याला नंतर करायची आहे. तर सर्वप्रथम यामध्ये काय असतं तर एक गोल तांब्याचा तुकडा असतो. तुम्हाला सर्वात प्रथम सांगते मी, गोल तांब्याचा तुकडा याच्यामध्ये असतो. नंतर तांब्याच्या छोट्या पादुकांची एक जोड असते. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला या पोटलीमध्ये आपल्या घरामध्ये जो नवीन गहू असेल त्या नवीन गव्हाची एक मूठ आपल्याला गहू याच्यामध्ये टाकायचा असतो. नंतर एक अखंड हळदीचा तुकडा याच्यामध्ये ऑलरेडी दिलेला आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला गहू ऍड करायचे आहेत. हळदीचा तुकडा पण दिलेला आहे, एक मोठा हिरडा तो दिलेला आहे, एक मिठाचा खडा याच्यामध्ये खडे मीठ सुद्धा दिलेला आहे, आपल्याला dindori वरून आलेला आहे याच्यामध्ये. नंतर एक मूठ नागकेशर, नागकेशर सुद्धा याच्यामध्ये पाऊचमध्ये ऑलरेडी आहे. इत्यादी साहित्य तुम्हाला हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात. आता ही जी पोटली आहे ही बघा पिवळी आहे आणि आपल्याला अशी पाऊच करून दिलेला आहे, पोटली करून दिलेली आहे, त्याच्यामध्ये सगळं साहित्य दिलेलं आहे. आता मी तुम्हाला ते साहित्य दाखवते.
तर हे बघा, याच्यामध्ये सर्वप्रथम दिलेलं आहे. हे बघा, इतकं म्हणजे काळजी घेतली की तो हा हळदीचा जे हळकुंड म्हणतो, अख्खी हळकुंड ही याची अशी आलेली आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये नागकेशर, याला नागकेशर म्हणतात, ही नागकेशर आलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बघा खडे मीठ, खराब होऊ नये म्हणून अच्छा छोट्या छोट्या पाऊचमध्ये सुद्धा दिलं, म्हणजे किती काळजीपूर्वक आपल्यापर्यंत हा तोडगा पोहोचवलेला आहे परमपूज्य गुरुमाऊलींनी. त्यानंतर बघा ह्या छोट्या पादुका जे मी म्हटलं तुम्हाला, ह्या छोट्या पादुका सुद्धा याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्यानंतर हा नागकेशर, हा नागकेशर जे म्हणतो ना आपला, सॉरी नागकेशर नाही, याला हे गोरक्ष चिंच, सॉरी गोरक्ष चिंच आहे ही, गोरक्ष चिंच ही आलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक 1.25 रुपया सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. एक याच्यामध्ये 1 रुपयाचं कॉईन सुद्धा आलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व साहित्य या पोटलीमध्ये असतं आणि फक्त आपल्या घरातले जे नवीन गहू आहे ते मूठभर गहू आपल्याला याच्यामध्ये पोटलीमध्ये टाकायचे आहे. अशी ही पोटली असते. आता तुम्हाला काय करायचं आहे, जी जुनी पोटली ती विसर्जित करून द्यायची पाण्याच्या प्रवाहामध्ये आणि ही जी नवीन पोटली आहे ती तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी व्यवस्थित नवीन कपडे घालून सुचिरभूत होऊन बसायचं आहे आणि बसल्यावरती तुम्हाला हातामध्ये दिवा धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि हातामध्ये हा जो तोडगा ह्याची पंचोपचार आधी पूजा करून घ्यायची. या सर्व साहित्य आधी बाहेर काढून घ्यायचे का ताटामध्ये सर्वांना हळद कुंकू अक्षदा व्हायचे, फुलं व्हायची आहेत, धूपदीप ओवाळायचा आहे, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हे सगळी क्रिया करत असताना तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः असा मंत्रोच्चार करत करत तुम्हाला ह्याची पंचोपचार पूजा करायची आहे सर्व साहित्यांची तामणामध्ये काढून. आणि नंतर हे सर्व साहित्य पंचोपचार पूजा झाली, सर्व साहित्य घ्यायचं आणि या पोटलीमध्ये भरायचं आणि पोटली पॅक करायची आणि अशी हातामध्ये उजव्या हातात घ्यायची आहे. आणि याच्यावरती आपल्याला अशीच डायरेक्ट लावायची नाही, त्याच्यावरती आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. तर ती सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. तर या पोटलीवरती तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ किंवा 11 माळी सुद्धा करू शकता, अतिशय प्रभावशाली. कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे एक वेळेस. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, तुम्हाला एक माळ सांगते मी, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्राची एक श्री कुबेर मंत्र जो मंत्र आहे, सगळे मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जातील, त्याची एक माळ करायची आहे. आणि श्री सुक्तमचं एक वेळेस किंवा 16 वेळेस पठण करायचं आहे असं उजव्या हातामध्ये घेऊन. आणि ही सगळी सेवा झाली की तुम्हाला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की हा मी तोडगा गुढीपाडव्या दिवशी हा मी प्रभाव धनधान्यकारक समृद्धीकारक तोडगा लावत आहे घरामध्ये, यावर मी सेवा केलेली आहे. ह्या तोडग्यामुळे माझ्या घरामध्ये सदैव धनधान्याने माझं घर भरलेलं असावं, कुठलीही आर्थिक समस्या माझ्या घरामध्ये येऊ नये, कुठल्याही प्रकारची वाईट बाधा वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू नये, कुठल्याही प्रकारचा आजार पण माझ्या घरामध्ये येऊ नये अशी स्वामींना विनंती करायची आहे. आणि हा तोडगा तुम्हाला कुठे लावायचा आहे, तर सर्वप्रथम तुमचा देव्हार जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर देव्हाराच्या ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला हा ही पोटली तुम्ही बांधू शकता किंवा ठेवू शकता देवघरामध्ये, देवघराचा ईशान्य कोपरा. आणि जर नसेल तर डायरेक्ट तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये जिथे ईशान्य कोपरा आहे त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये छोटासा खिळा ठोकायचा, काही जागा नसेल तर खिळा ठोकून तुम्हाला ही पोटली तिथे बांधायची आहे. ही पोटली हे कसं करायचं मला कळालं असेल आता. तर अशा प्रकारे हा धनधान्य समृद्धीकारक तोडगा आहे. नक्कीच आवर्जून हे नक्कीच जवळच्या केंद्रामध्ये तुम्ही जाऊन आजच घेऊन या, कारण की बायचान्स संपण्याची सुद्धा शक्यता आहे. कोणी ऑनलाईन ऑर्डर करून सुद्धा मागवून घेतं, त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून करा. तर दुसरा तोडगा जो आहे तो करायचा आहे, तर मग काय आहे तो आता आपल्याला प्रवेशद्वारावर तो तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तर तो तोडगा जो आहे तो काय करायचा, आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये लाल तुम्ही एक छोटी पिशवी असेल तर पिशवी लाल स्वच्छ धुतलेली ती घ्या, किंवा तुम्ही सरळ लाल कपडा घ्या जो आपला लाल वस्त्र असतो देवाचं ते घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला वडाची मुळी 3 इंचाची वडाची मुळी घ्यायची आहे आणि गोरक्ष चिंच जी तुम्हाला दाखवली मी ती गोरक्ष चिंच ती तुम्हाला त्याच्यामध्ये आणि वडाची मुळी ती त्याच्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायची आहे. सरळ सांगते, पिशवी करून बांधता येईल तर बांधा त्याच्यामध्ये, नाहीतर ती वडाची मुळी आणि गोरक्ष चिंच जी आहे ती तुम्हाला म्हणजे कपड्यामध्ये गुंडाळा आणि वरती एक दोरा आणि खालती एक दोरा, लाल दोरा बांधून घ्या. असं पण तुम्ही करू शकता, अशी पण पोटली तयार करू शकता. आता तुम्हाला ती जी पोटली आहे तिची पण पंचोपचार पूजा करायची आहे आणि हिची पंचोपचार पूजा करताना तुम्हाला धूप दीप सगळं दाखवायचं आहे, गुग्गुळाचं धूप वगैरे सगळं दाखवायचं आहे, नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवायची आहे. आणि तुम्हाला ही पंचोपचार पूजा करत असताना म्हणजे जी वडाची मुळी आणि गोरक्ष चिंच आहे तिची पूजा करताना तुम्हाला एक मंत्राचं पठण करायचं आहे, ओम वन वनस्पते नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला त्या पंचोपचार त्याची पूजा करायची आहे. आणि ती जी लाल पोटली आहे आता ती माझ्या प्रवेशद्वारावर मागच्या वर्षी लावलेली आहे, ती पण इथे मी तुम्हाला पिप करून देईल, इथे फोटो तर दाखवेल तुम्हाला. तर ती पोटली जी आहे लाल पोटली वडाच्या मुळीची आणि गोरक्ष चिंचाची ती हातावर घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थांची म्हणजे घरातल्या कुटुंब प्रमुखाने ह्या सेवा करायच्या आहेत. जे सांगते आहे तुम्हाला तोडगा हा घरातल्या कुटुंब प्रमुखाने करायचा आहे. जर कुटुंब प्रमुख घरामध्ये नसेल तर घरातल्या कुलस्त्रीने केला तरीही चालेल, पण आवर्जून हा तोडगा करा, नक्कीच करा. त्याच्यावर तुम्हाला सांगितलं त्या पोटलीवर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. मनोभावे श्रद्धेने घरातल्या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन ती सेवा करायची आहे आणि एक वेळेस कालभैरवाष्टकाचं पण पठण करायचं आहे. आणि ती पोटली लाल पोटली जी आहे ती कुठं बांधायची, आपला जो घराचा प्रवेशद्वार आहे ज्याच्यामध्ये आपण घरामध्ये प्रवेश करतो ती डावी बाजू, घरामध्ये प्रवेश करताना डावी बाजू आणि घरातून बाहेर पडताना आपली उजवी बाजू जी आहे त्याच्या बरोबर वरती म्हणजे घरात प्रवेश करताना उजव्या डाव्या हाताला घराच्या आतल्या बाजूनी आपला वरती ती बांधायची आहे किंवा टांगून द्यायची आहे तिथे. आणि हा तोडगा बांधल्यामुळे काय होतं तर या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार पण कमी होते, बाधा संकटे सगळे संनष्ट होतात आणि घरामध्ये घराचं <coughs> घराचं संरक्षण होत असतं या तोडग्यामुळे. त्यामुळे नक्की आवर्जून हा तोडगा करायला विसरू नका, आणायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट ताई, आम्हाला सुतक आहे, विटाळा आहे, मासिक धर्म आलेला आहे, आम्हाला त्या दिवशी तर आम्ही नाही करू शकत आहे. तर मासिक धर्म असेल तर घरातल्या कर्त्या पुरुषांनी करा, फक्त त्यांना करायला सांगा चालेल. जर सुतक आहे, दुसऱ्या काही गोष्टी झाल्या आहेत, घरामध्ये नाही देवपूजा करू शकत आहे, तर सरळ सरळ कुठल्याही आठवड्यातल्या बुधवारी हा तोडगा करू शकता. एक तर चैत्र पाडव्याला किंवा कुठल्याही बुधवारी तुम्ही हा तोडगा करून लावू शकता, चालेल. पण जो काही लाल मुळी वगैरे जी आहे ती पण तुम्ही बुधवारी एखाद्या बुधवारी लावू शकता, जर तुम्हाला गुढीपाडव्याला शक्य नाही झालं तर सांगते. पण चैत्र पाडवा हा 4 वर्षातला 4 शुभ मुहूर्तांपैकी एक म्हणजे विशेष मुहूर्त आहे. त्यामुळे हा मुहूर्त म्हणजे संधी वाया घालवू नका. अतिशय प्रभावशाली हा तोडगा आहे, आवर्जून करा, नक्की करा. आता ज्यांना कोणाच्या गावामध्ये केंद्र नाही आहे, त्यांना हा तोडगा नाही भेटू शकत, त्यांनी काय करायचं आहे, जे काही मी साहित्य सांगितलं आहे इथे तुम्हाला लिहून देईल स्क्रीनवरती, ते साहित्य तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या धार्मिक जे दुकान आहे जिथे पूजा साहित्याचं सामान मिळतं तिथे तुम्हाला हे साहित्य भेटून जाईल. तिथे तुम्ही एक एक साहित्य गोळा करा, एक लाल असा एक पिवळा अशी पोटली तयार करा किंवा एक पिवळा कपडा घ्या, त्याच्यामध्ये हे साहित्य पूजा जी सेवा सांगितली ती सेवा करून त्याच्यामध्ये बांधा आणि तो तुम्हाला तोडगा बांधू शकता. ज्यांच्याकडे केंद्र नाही आहे, ज्यांना हे तोडगा नाही भेटू शकत त्यांना सांगते आहे. आणि सांगितल्याप्रमाणे सगळं साहित्य गोळा करायचं धार्मिक दुकानात जाऊन आणि तो तोडगा तुम्ही करू शकता. पर्याय आहे, फक्त आपल्याला वेळ काढणं महत्त्वाचं आहे आणि मनावरती घेणं आणि मनोभावे श्रद्धेने ती सेवा करणं. त्याच्यामुळे अशा प्रकारे हा धनधान्य समृद्धीकारक तोडगा करायला विसरू नका आणि होईल तेवढी जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, तोंडा मुखावाटे करा, मित्रमंडळी सगळ्यांना सांगा, कारण की खूप महत्त्वाचा हा तोडगा आहे. तर अशा प्रकारे हा गुढीपाडवाचा हा तोडगा आवडला असेल, माहिती आवडली असेल, नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.